सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता एजंट असोसिएशनच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळ आयोजित करण्यात आले होते. संगीत खुर्ची स्पर्धा, उखाणे स्पर्धा यांसारख्या अनेक स्पर्धांचे आयोजन केले होते. स्पर्धेतील विजेत्या महिलांना बक्षीसही वाटप करण्यात आले. उखाणे घेण्याच्या स्पर्धा या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले. यामध्ये जुन्या काळातील उखाणे ऐकायला मिळाले. वृत्तपत्र विक्रेते व त्यांचे परिवार हा एकत्र यावा, सर्वांचे मनोरंजन व्हावे हा यामागचा उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
व विविध गुणदर्शन स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर विविध क्षेत्रात आमच्या विक्रेते जे आहेत त्या विक्रेत्यांनी जे काही गुण संपादन केलेलं आहे, कुणाची पदोन्नती झालेली आहे, कुणाला विशिष्ट पदं मिळालेले आहेत, अशा विक्रेत्यांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी
SBN मराठीसाठी प्रकाश सूर्यवंशी, सांगली.